महामार्ग पोलीस केंद्र धामणगाव देवगाव यांच्या पथकाने 15 सप्टेंबरच्या सकाळी गोवंशाने भरलेले एक आयशर वाहन पकडून त्याविरुद्ध कायदेशीर कारवाई सुरू केली. पोलीस उपनिरीक्षक जमानदास सोनटक्के यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पेट्रोलिंग करत असताना सोबत पोस्टावरून मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे लालसर रंगाचे आयशर वाहन क्रमांक MH 40 CT 4812, ज्यावर पिवळ्या रंगाची ताडपत्री झाकलेली होती, टोल नाक्यावरून पळून गेल्याचे समजले. पोलिसांनी तात्काळ देवगाव चौफुली येथे नाकाबंदी करून वाहन थांबवले. चालकाला थांबवून विचारपूस केली असता त्याने आपले नाव बलकरण बाजू नागवंशी, वय 31, राहणार चुडाबोह, तालुका मोहखेड, जिल्हा छिंदवाडा, मध्य प्रदेश असे सांगितले. त्याच्यासोबत असलेल्या दोन व्यक्तींनाही पकडण्यात आले. सुकलाल जोगी खरे, वय वर्ष 28, राहणार कोकट, तालुका जुना, जिल्हा छिंदवाडा आणि सोनू शिवनाथ मेहलवंशी, वय वर्ष 30, राहणार कोकट, तालुका जुनाद, जिल्हा छिंदवाडा. वाहनाची तपासणी केली असता त्यात लाकडी पट्ट्यांनी दोन कप्प्यांमध्ये विभागणी केलेली असून वरच्या कप्प्यात 25 आणि खालच्या कप्प्यात 20 अशा एकूण 45 गोवंश जातीच्या जनावरांचा समावेश असल्याचे आढळले. ही जनावरे गायी आणि बैल असल्याची माहिती मिळाली असून 45 पैकी 4 जनावरे मृत आढळली आहे. ट्रक आणि गोवंश यांच्यासह एकूण 13,46,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर वाहन आणि आरोपींना ताब्यात घेऊन कायदेशीर कारवाईसाठी पोलीस स्टेशन तळेगाव दशासर येथे सुपूर्द करण्यात आले. यात API Gajanan Gajbiye, Amar Kade, Sagar Gavhare, Pawan Elon आणि रमेश दाते यांचा समावेश होता. गोवंशाच्या पालनासाठी श्री भगवान परशुराम गौशाला चॅरिटेबल ट्रस्ट चिरोडी यांच्याकडे जनावरे सुपूर्द करण्यात आली.